Palghar मधनं आहे. Kashinath Chaudhary यांच्या भाजप प्रवेशाला स्थगिती मिळाल्याचं समजतं. अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे. Palghar साधू हत्याकांडामध्ये भाजपनं आरोप केलेल्या Kashinath Chaudhary यांचा पक्षात प्रवेश होणार होता, मात्र त्याला आता स्थगिती मिळाल्याचं समजतंय. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर, विरोध झाल्यानंतर ही स्थगिती देण्यात आली आहे, काय अपडेट आहे?
वास्तविकतेत Kashinath Chaudhary हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषद सदस्य होते आणि ते Palghar जिल्ह्यामध्ये साधू हत्याकांड जे झालं गेलं होतं त्यावरनं भाजपाने तत्कालीन परिस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केले होते आणि त्यामध्ये सर्वाधिक पुढे होते ते देवेंद्र फडणवीस. आता मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्व असणाऱ्या भाजपामध्ये चौधरींना पक्षप्रवेश दिल्यामुळे जोरदार टीका सुरू झाली होती आणि अर्थात या संदर्भात काही वेळांपूर्वीच स्वतः फडणवीस यांनी स्थानिक पातळीवर अशा स्वरूपाचा निर्णय झाल्याचं सांगितलं. प्रदेश स्वरूपामध्ये असे कोणतेही निर्णय घेतला गेला नव्हता. अर्थात फडणवीस यांच्या प्रतिक्रियेतनच त्यांची नाराजी स्पष्ट दिसत होती. यामुळे अवघ्या दोन तासातच प्रदेश पातळीवरनं आता एक ट्विट करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये Kashinath Chaudhary यांचा पक्षप्रवेश हा स्थानिक पातळीवर झाला होता, त्याची कल्पना प्रदेश पातळीवर नव्हती आणि त्याची मान्यताही घेण्यात आली नव्हती, अशा स्वरूपाचा खुलासा करण्यात आलेला आहे. आणि तात्काळ चौधरी यांना पक्षातून जो प्रवेश देण्यात आलेला आहे त्याला स्थगिती देण्यात आल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. कुठे ना कुठेतरी Palghar प्रकरण हे पक्षप्रवेश अंगलट आल्यानंतर भाजपाकडनं अशा स्वरूपाची कृती केल्याचं देखील आता म्हटलं जात आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर Kashinath Chaudhary यांच्या भाजप प्रवेशाला स्थगिती मिळालेली आहे. भाजप प्रदेश अध्यक्षांकडून प्रवेशाला स्थगिती देण्यात आली आहे अशी माहिती सध्या समजतीये. Palghar साधू हत्याकांडामध्ये भाजपनं त्यांच्यावर आरोप केलेले होते. हे आरोप झाल्यानंतर मात्र आता Kashinath Chaudhary यांचा पक्षात प्रवेश होणार होता, त्याला आता स्थगिती देण्यात आलेली आहे. कारण विरोधकांनी सुद्धा याच मुद्द्यावरून प्रचंड टीका केलेली होती. भाजपनं नैतिकता सोडलेली आहे का असा घणाघाती सवाल सुद्धा विचारलेला होता. जो विरोध होत होता त्याच पार्श्वभूमीवर आता भाजपनं त्याची दखल घेत कुठेतरी या प्रवेशाला स्थगिती दिलेली आहे असं म्हणावं लागेल.